प्रतिवादीला जास्त वाटा मिळू शकत नाही. माझ्या क्लायंटचा मालमत्तेवर पूर्ण हक्क आहे.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की एक मिळकत जी आहे ती दोन व्यक्तींनी समान पैसे देऊन खरेदी घेतली. त्या खरेदी खताप्रमाणे त्या दोघांची नावं त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्याला लागली. मिळकत शेतजमीन होती त्यामुळं सातबाराच्या उतार्याला लागली आणि कालांतराने त्या दोन मालकांपैकी एक मालक जो आहे तो मयत झाला. तर तो मालक मयत झाल्यानंतर जी मिळकत आहे ती मिळकत त्या एकट्या जिवंत व्यक्तीला संपूर्ण मिळकत मिळते का आणि मयत झालेल्या व्यक्तीचं नाव उतार्यावरून कमी होतं का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा होता की जर का त्या मिळकतीमध्ये जर का मयत व्यक्तीचे वारस म्हणून जर का तिथं नोंदी लागत असतील तर त्या वारसांना जो आहे हिस्सा गावडे साहेब तो तो किती वारसांना हिस्सा मिळेल, या संदर्भात आपल्याला गावडे साहेब जे आहेत ते आपले मार्गदर्शन करतील.
तर अ, सर्वात पहिल्यांदा विषय असा आहे सर की ज्या दोन लोकांनी मिळकत घेतली होती ती मिळकत जर वडिलोपार्जित असेल, म्हणजे जर वडिलोपार्जित मिळकत दोन भावांना वाटून आली असेल आणि दोन भावांची नावं असतील तर तिथं दोन भावांचे समान हिस्से असणार. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जर दोन लोकांनी विकत घेतलेली असेल आणि विकत घेतलेल्या जमिनीमध्ये जर हिस्सेची वर्गवारी केलेली असेल तर त्या त्या हिस्स्याप्रमाणे मिळणार. मग त्यातला जर एक व्यक्ती मयत झाला म्हणून ती संपूर्ण मिळकत ही दुसऱ्या व्यक्तीच्या नावे न होता जो व्यक्ती मयत झाला त्या मयत व्यक्तीच्या वारसांची नावं त्या उतार्यावरती लागली जातील.
आता हे पहिल्या प्रश्नांचं उत्तर आपण जाणून घेतलं की ती मिळकत केवळ मयत झाला म्हणून पूर्ण मिळकत त्या जिवंत असलेल्या व्यक्तीला जात नाही, त्या ठिकाणी वारस आहे ती त्यांना मिळते.
बरोबर आहे. हा, जिवंत असलेले जाणार नाही. हो.
तर वारसांना जो हिस्सा मिळणार आहे तर तो हिस्सा कसा मिळतो?
हम्म.
आपण उदाहरणासाठी त्या मयत व्यक्तीला एक चार वारस आहेत असं गृहीत धरूया.
बरोबर.
तर त्या ते जे वारस आहेत तर त्यांना प्रत्येकाला पाचवा पाचवा हिस्सा मिळणार का, म्हणजे त्याची वर्गवारी शेअर कसे होणार?
हम्म. म्हणजे कसा विषय आहे की जर एखाद्या दोन व्यक्तीच्या नावे प्रॉपर्टी आहे, त्यातला एक व्यक्ती मयत झाला, मग त्याचे वारस किती, एक दोन चार काय जी काय असतील, परंतु मूळ जी मूळ दोन लोकांच्या नावे जमीन होती किंवा दोन लोक ज्या प्रॉपर्टीचे मूळ मालक होते त्या दोघांमध्ये पन्नास पन्नास टक्के डिवाइड होणार आणि पन्नास टक्के जो जिवंत आहे त्या व्यक्तीच्या नावे राहणार आणि पन्नास टक्के उर्वरित जे आहे ती जी मैताचे जे वारस लागलात ते वारस आता मग एक असतील तर त्याला पूर्ण मिळेल, दोन असतील तर पंचवीस पंचवीस टक्के मिळेल, तीन असतील तर म्हणजे त्यात डिवायडेशन होणार की पन्नास टक्क्यामध्ये डिवायडेशन होणार.
पूर्ण मिळेल. म्हणजे त्या अर्ध्या शेअरमध्ये जेवढे काही वारस असतील कायद्याने त्याच्या मयत व्यक्तीचे तर त्यांना समान प्रमाणामध्ये ते शेअर होईल आणि त्या जिवंत व्यक्तीचा अर्धा जो आहे तो जसाच्या तसा राहील,
हा हा हो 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 समान हिस्सा मिळणार. मूळ हम्म मूळ वाटपाच्या पन्नास टक्क्यामध्ये समान हिस्से त्यांना मिळणार अशा पद्धतीने.
समान हिस्से होतील. कारण बऱ्याच जण आपल्याला आता प्रश्न तसा विचारण्यात आला होता, बऱ्याच जणांना असं वाटतं की जे मूळ दोन व्यक्ती आहेत तर त्यातला एक व्यक्ती जर मयत झाला आणि त्याचे जर चार वारस असतील तर हे चार वारस आणि तो जिवंत एक व्यक्ती असे पाच हिस्से होणार आणि चार हिस्से जे आहेत ते त्या मैताच्या याला वारसांना जाणार.
हा. हम्म. पाच हिस्से. हा, नाही नाही, पाच हिस्से. हो, नाही नाही नाही, मूळ मूळ प्रॉपर्टीच्या हिस्स्यामधून जे हिस्से होणार आणि ज्या मैताच्या वारसानंतर, मैताच्या मृत्यूनंतर वारस ज्यांची नोंद लागलेली आहे त्या वारसांना त्या मूळ मैताचा जो हिस्सा आहे त्या हिस्स्यामध्ये डिवाइड करून हिस्सा दिला जाणार सर.
जो हिस्सा आहे हा कायद्यानं ते जे इक्वल शेअर पडतील ते होणार.
हा, इक्वल शेअर करून दिला जाणार.
तर मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल. जर आपल्याला ही माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपण या माहितीला लाईक करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपण या व्हिडिओला कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर का लाईक केलं तर लाईक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी हाईप नावाचं एक कलरचं आणि स्टार असलेलं बटन दिसेल, त्याला क्लिक जरूर करा.
हम्म हम्म.
आपण ते क्लिक केल्यानंतर त्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो,
आणि त्या हाईप करण्याने आमच्या आमचा हे वाढायला लागला, उत्साह वाढायला लागलेला आहे की बाबा आमचे व्हिडिओ पाहतात लोक.
उत्साह वाढतो. नक्कीच
म्हणजे आम्ही जे प्रयत्न करतोय आपल्याला कायद्याचं नॉलेज द्यायचं, त्याबद्दल तुम्ही जे आम्हाला रिस्पॉन्स देताय तो रिस्पॉन्स त्या माध्यमातून जर आम्हाला दिला तुम्ही तर आम्ही अजून चांगले व्हिडिओ, चांगली माहिती, चांगल्या जास्तीत जास्त सुधारणा करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
नक्कीच. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजेस आणि प्रोफाईलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण पेजेसला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर पेजेस आणि प्रोफाईलला फॉलोसुद्धा करा, लाईक करा आणि त्या ठिकाणी सुद्धा शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांना पर्यंत पोहोचेल. आणि जसं की गावडे साहेबांनी सुरुवातीला सांगितलं की कामाच्या व्यापामुळं रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करणं सध्या शक्य होई नाही, तर आम्ही आता प्रयत्न करणार आहोत की रेग्युलर जे आहेत ते व्हिडिओ, जास्त व्हिडिओ, जास्त माहिती जी आहे कायद्याची ती पोस्ट होईल.
हम्म. जास्तीत जास्त व्हिडिओ पोस्ट करण्याचे शंभर टक्के मित्रांनो आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ पोस्ट करू, पण तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर आमचा पण उत्साह वाढेल. उत्साह वाढल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ, जास्तीत जास्त माहिती आपणापर्यंत कशी पोहोचू याचा नक्कीच प्रयत्न करूया.
काही जणांनी आपण जे कोर्ट कचेरीचा नंबर दिलेला आहे त्याला विचारणा सुद्धा केली होती की व्हिडिओ जो आहे तो का आपले पोस्ट होत नाही, तर त्याला एकच कारण आहे, दुसरं काही कारण नाही की आमचं आम्ही प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट असल्यामुळे आमच्या कामाच्या व्यापामुळं हे व्हिडिओ करणं थोडंसं राहून जातं.
हा, बरोबर बरोबर.
पहिल्यांदा पक्षकारांची कामं करावी लागतात आणि त्यातून वेळ मिळाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ बनवावे लागतात आणि त्या कोर्ट कचेरीच्या नंबरला सुद्धा रिप्लाय द्यायला वेळ होतो, त्याबद्दल सुद्धा आम्ही दिलगीर आहोत.
हम्म हम्म.
परंतु निश्चितपणे आम्ही रिप्लाय देतो. आम्ही रेग्युलर तो नंबर पाहत नाही, सुट्टीच्या दिवशी पाहतो आणि त्या ठिकाणी आम्ही शक्य असेल तेवढी जी आहे माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.
ओके, धन्यवाद.